अय, कस काय वाघमारे फॅमिली बघा, सगळीच कामाला लावली इकडे. वहिनी, पोरं, पूजा, मी. हे बघा किती मसाले पॅकिंग केले आणि इकडे पण बघा एवढा सगळा बुकिंग झालेला मसाला. आपल्याला कोण कोण मदत करतंय. ए, ए, भांडणं करू नका, भांडणं करू नका.
मी आणले ना.
ए, तुम्ही लका लका हाना हानीच करताय लका. ए दर दर ओके, इथं सगळं स्टिकर येतं.
एक लेकर
ए, पटापटा का पिवडी सुद्धा स्टिकर काढते बघा आता पिवडी पण.
ओ काका, ती मी इथं काढून ठेवते थोडं आणि ती सगळं काढते.
ए ओम ओमा ओमाने पहिल्यांदा काढलं रे, ओमा जिंकला. अयो हा.
काका, मी तुम्हाला पहिल्यांदा काढून दिलं होतं सगळ्यांच्या अगोदर
हो माझी
होय, हे बघा आपण ही पावशेरचं पॅकेट करतोय.
बघा.
तिकडं अर्धा किलोचं पण आहे आणि किलोचं पण आहे. थांबा थांबा लका नका नका नका, थांबा थांबा थांबा.
आता नाही घ्यायचं.
पिवडी काय करते माहिती का? पिवडीची मजा बघा.
चॅटिंग करते.
ते पिवडी थांब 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 थांब. अर हिने चिटकावलं, हिने चिटकावलं.
करते.
ओयो.
अयो, माझ्या बाबूने चिटकावलं. अग माझ्या बाबूने चिटकावलं. आपी दे, आपी दे. माझ्या बाबूने चिटकावलं.
अरे मला तर द्या स्टिकर चिटकवाय.
अरे थांबा, आला का?
असा मसाला.
एक काम करतोय, सगळे चिटकवायला लागले. मी आता आराम करतो जाऊ ना, आता तुम्ही काम करा. हे बघ कशी काढते कृष्णा, ही बघ कशी काढते.
बरं. तिला जमा नाही.
थांब की थांब की पिवड्या, थांबा.
बघा मी कसे काढताय.
पिवडी ए ए ए पिवडीचं शूटिंग घे इथं.
काय काढू?
थांब, इथं कॅमेरा बिमेरा पुसत जा कर तू जरा. हा पिवड्या, ए पिवड्या, पिहू तुला कुठं नेऊ?
म्हणून म्हणलं कुठून घेतली माझी बुक.
बास आहे, बास, लय ओपन करू नका.
ए दर दर की कृष्णा आमचं शूटिंग करला का? हा याडाय कर. आणि आज कसं चिटकावलंय बावळटा?
अयो, आता काका खोळा.
लावतो तुम्ही.
हे एवढं तिरकं असतं का?
मी लावत होतो तर तुम्ही मला
मी नाही. निघतंय का ते?
काय लावत होतो तर तुम्ही मला आणि मी तुला? हा व्यवस्थित चिटकव जा.
असं असं लावतात. नीट लावत.
ए थांबा बरं, गडबड घोटाळा करू नका बरं. ए राजू, अर्ध तू काढलेलं कुठे?
हम्म?
वा मग नीट चिटकव, तू सगळंच काढतोय, सगळं नका काढू नका. अर्ध काढून द्या माझ्याकडे तुम्ही, अर्ध काढून द्या.
मी अर्ध काढून देते पण आता सगळं काढून.
ओके. आणि इथं आता 1 किलोचे अर्धा किलोचे पॅकेट आले. पावशेरचं संपलं का ग? पावशेरचं संपलं ना पिवड्या?
काका धरा.
हा पावशेरचं संपलं का? अरे मम्मीचं की मम्मीचं काय चाललंय कृष्णानं? अरे नीट शूटिंग बरं का तुला सांगतोय.
पावसाचं संपलं भाजी.
हा पावशेर संपलं, अर्धा किलोचं घ्या चला.
संपलं पाव.
ए बस करा, बस करा
अयो, या
बास कराय, काढू
ते काढायचं.
पोरांनी करायला
बस
नको तू.
होय.
बस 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 बस
ठेवू का आता हे?
गुढी पडायला लागली हो का?
आता. हा
गुड्या पडल्या नाव टाका येत नाही तर पेनने.
ह्याच्यावर नाव नाही तसं टाकायचं आपल्याला. पावशेरवाल्याच्या नाव नाही टाकायचे आता किलोची. ए मोठं पाकिट घ्या जाते, मोठं आणर. अरे तू नाही चिटकवायचं पिवळे आता. कशाला काढलं हे सोड.
संपलं.
ए झालं पावशेरचं, नका काढू.
आता हे पुढे मोजलेलं देणार नाही की माझ्या.
घ्या काका.
हा अय, ही ठेवा, ही ठेवा आता.
होय ताई.
किलोला नाही लावायचं वहिनी, किलोला नाही लावायचा.
हाय. मोजलेलं.
दास मसाला.
ठेवते की.
हा.
पुसून ठेवते ना.
हा, पुसून ठेवा.
राधिका.
ए ऐ ए, ह्याच काढा.
अहो भाऊजी. आम्हाला ही बघ उचलला की.
ए राधू, काय?
अहो भाऊजी. तसं नाही ठेवायचं ग.
घ्या, चला मशीन घ्या.
ती छोटेवाले ती नको काढू.
पूजा, मशीन घे.
दोघं तुमच्या मागेच आहे मशीन. नाही ते बटन.
मशीन.
चालू यावर. अगं बटन बंद. ए बटन टाक रे कृष्णा.
का?
पॅकिंग ती शंभूने व्यवस्थित केली नाही.
कृष्णा, बटन बंद कर. काका, धरा.
बटन बंद करा, थांबा.
मित्रांनो, काय
अय, एक पॅकिंग फुटलेलं कुठे आहे?
अय, मोजलेले ध्यानात नाही की माझ्या.
ए.
अहो भाऊजी.
हा, हे पण फुटले का?
मला
फुटले का? फुटले का?
थांबा, असं करून.
नीट चेक करा. तिथे ठेवा, तिथे ठेवा.
आ.
आणि तिथे ठेवा, तिथे ठेवा. परत पॅक करू.
ए माझा मोबाईल.
कुठले कुठले काका?
लाईट आल्या, पॅक करू. हं.
माझ्याकडे.
ए, बल दाखव इकडे, चल.
माझ्या हातात चिपकाय लागला का?
अरे तू काढलाच कशाला अक्काला का?
काका,
अक्का नका ना काढू वहिनी, अर्धा किलोचं काढा बरं पटकेन.
ओके, एवढं एवढं काढून द्यायचं काकाला, एवढं एवढं द्या.
काढू नका पोरांनो, फेकायला नाही लावायचं आता.
हा, अक्क काढू नको पिवड्या. ओए पिवड्या, ही नाही काढायचं आता. हे बघ, हे बारकच.
एवढंस एवढंस काढून द्यायचं असतं. इकडे बघ, इकडं.
थांबा का.
मोबाईल द्या कोणाचा तर. थांब एकच मिनिट. मोबाईल हुडकायचंय.
काका.
हा, थांबा ए.
माझ्याकडे, कृष्णाकडे.
अरे लाईट दाखव ना.
कृष्णा, इकडे टाकू.
हा.
हे घ्या काका. पप्पा.
हा.
कुठं मसाला काजल?
काका, धरा, मी बसवतो.
हा.
काका.
हा, थांबा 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 थांबा. ए, इकडे दाखव.
ते दाखव ना.
अयो बाई, थांबा ये बाबा, हे नीट नाही चिकटलं.
मसाला ऐसा है.
राधिका.
बघू. अय अरे इकडे दाखव ना का.
राधिका, पुढे घेऊन चल.
हा. थांबा.
माणूस आहे करा. चल बघ इकडे राधो.
की राधा.
वहिनी, पॅकिंग पण चेक करा शंभूने कसं कसं पॅकिंग
राधिका, ते कळतंय लगेच.
काका, धरा, ठेवलंय.
बघा काही कसं केलंय पॅकिंग.
डबल टाकलं का बघा.
डबल.
नाही, तसं दिसतं पण नाही फुटलेलं ते. बघा एकदा.
पण त्याने कसं केलं या?
ते डबल केलं असं तसं झालं.
थांबा.
काका, असं का?
तो
हा, पण तू नको चिटकू बाबू.
सर बाजूला कृष्ण.
अरे बॅटरीकडे दाखव रे. तुम्ही काढून द्या बरं फक्त मला.
ठीक आहे.
अरे काढून दे ना. ए राधा कुठे गेली? काढून द्यायला गेली तर.
द्या इकडं मी काढते.
पप्पा पकड. काका, मी मसाला नेते.
हमारे भाइयों,
अरे तू कृष्णा, कृष्णा कॅमेरा धरतोय का नेमकं काय करतोय?
दारा.
हे आपण बर का मोबाईल ठेवा.
जा.
हो का?
अरे इकडे दाखवला का?
दादा पाई, दादा पाई ऐ.
काय करतोय?
हे मोबाईल ठेवा या नाही, मग तिकडे जायचंय मम्मीकडे. मम्मी काय करते? मम्मीकडे जाऊ का? मम्मी काय करते बघ का.
हा बघ जा, जा. आणि आम्ही इथं काय करू?
इथं लाईट आहे ना,
हा लाईट आहे का? अंधारात काय करू इथं?
इथं मम्मीचा मोबाईल आहे ना, कोणाला तरी धराय सांगा.
कोण धरणार इथं? पिवड्या मोबाईल धरती का फाडलं वहिनी?
पिऊ मोबाईल धरते का?
अहो चिटकलं ह्याला एक थांबा.
ऐ
कस काय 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 चिटकलं काय?
ऐ
खालचं कागद चिटक
तो कसं? अरे देवा, वहिनी 6 रुपये वायाला घालवले फाडून.
चिटकला ते एकाला चिटकलं खाली काढ.
बरं झालं इथं हे अर्धा हे हे पुसा वहिनी, हे पुसून द्या इकडे, मी हे करतो, हे तुम्ही पुसा.
पिवडे पिऊ मी पिऊ
हा जरा हे फाटलेलं आहे.
ऐ पिऊ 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 मोबाईल धरते का?
थांब थांब बाबू, वहिनी पुसा.
ऐ मोबाईल धरते का?
थांबा. अरे आय लाईटीला आज झाले गड्या. अरे मोबाईल इकडे दाखव ना हो.
ते मोबाईल उजेड कमी पडला म्हणून
किलोच्या आहेत ऐका ना वहिनी, त्या अर्धा किलोच्या पुसा ना, त्याला स्टिकर लावला म्हणजे मोकळं का?
स्टिकर वाया गेला बघ, तू मोबाईल फिरवला म्हणून
6 रुपये वाया गेलं, वायाला गेलं.
ते स्टिकर काढला आणि दुसऱ्या ह्याला चिटकला, असं झालं ते.
तिकडं आहे ना तुझ्या समोर स्टिकर.
दुर्गा खाली उतर, पहिले खाली उतर, मांडीवर उतर.
अर्धा किलो हा थांब केलंय वय बर बर. हा माझं पिलू कसं सांगतंय, पप्पा मी केलं, मी केलं.
दुर्गा अगं मांड तू चटणीचा पाय तुटला.
ती कुठं घेऊन चालली मसाले?
पिवळे कशी काढते बघ. काढलं ग माझ्या बाबूने. अगं बाबूने फाडूनच, पिवळीने फाडूनच काढला फोटो.
मीच फाडलेलं दिलं होतं तुला.
तुम्हीच फाडला,
ही का
फुटला खालचा फाडला.
तुम्हीच फाडलं
नाही, ती ती नाही, ती फाटलेला वेगळाच आहे, हिने वेगळाच आहे.
बाबा, तुम्ही फटलं.
स्टिकर उचलाले नास व्हायला लागला. स्टिकर फिरव.
ओ वहिनी द्यावा. अर्धा किलो संपलं का?
संपलं संपलं.
संपलं ना? ए बस कर आता, नका काढू. झालं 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 झालं.
स्टिकर नास करू नका व स्टिकर गोळा कर.
ए झालं, नका काढू आता, नका काढू स्टिकर. वहिनी गोळा करून ठेवा.
राहू दे, लय नास व्हायला लागला. दोन वाया गेलं.
वहिनी गोळा करून ठेवा बरं.
हा बरोबर 300 होते, एक कमी जास्त नव्हता, मोकलं होतं.
हा हो का, इथं स्टिकर आहे तर ही काय करायचं माहिती का? ए पिवड्या बस कर आता, बस कर, दे
हिलाव का?
नको लावू पप्पा फिरवत्यात.
दे. ए नको आता. वहिनी किलोचे तिकडे ठेवा, अर्धा किलोचे तिकडे.
हा ठेवते.
ए चला आता हे घेऊन जाऊ, चला. ए पोरांनो उठा, हे काकाकडे घेऊन चला. चला सोडा, चला उठा उठा, हे काकाकडे घेऊन चला. चला हे काकाकडे घेऊन. लय काम करायचं कंटाळा तुम्हाला, घ्या.
दुर्गा ते नको नेऊ. भाऊजी पाव किलोचा पुडा राहिला इथे.
पाव किलो राहिला का? लावा एक स्टिकर आणि द्या तिकडं.
थांबा लाव.
आ
अख्ख्या बारामतीतली लाईट गेली.
अख्ख्या बारामतीत गेली का लाईट?
सगळं रस्त्यावरच्या लाईटी ते सगळं सगळं बंद आहे सगळं.
कस काय का तुला बटन बंद करून आलाय?
नाही, आपण डबा द्यायला गेलो बघितलं.
होय बर.
पाव किलोचं स्टिकर त्यांच्याला.
पिवड्या एक एकच घे. जेपते का, जेपते का? घेऊन जा. फुट त्याला पुढं का. वहिनी त्या पावशेराला एक स्टिकर चिटकवा.
भाऊजी तुम्ही पाव कुठला स्टिकर लावला हो?
पाव किलोला.
ते छोटं आणलं होतं ह्यांनी मगाशी.
हा, मग छोटच लावल्यात की.
कुठे?
वीस
नाही, पुढं पुढचं लाव, खाली पडला तर.
ए, फुटत्याला पिवड्या, तू नेऊ नको पिवड्या.
काका, काका, ही छोटी पुढं आहे का नाही, मी 20 20 हातात धरून नेलं.
काय काय? पिवड्या, अरे पिवड्या, तू नेऊ नको, मसाला फुटला ना.
पण अजिबात.
ए, त्याला एक पॅकेट लावाच राहिलाय.
हा.
ती राहू द्या, त्याला पॅकिंग करायचं. ती नीट नाही जा, ती घेऊन जाऊ नका, ती घेऊन जाऊ नका, ती घेऊन. ए, काय नाही, तू घेऊन जा तेवढं ते. चला ए कृष्णा, ही एक न्यायचा, चल पटके ना घेऊन जा, ताप देऊ नका का. चल चला, तुम्हाला का चांगलंच.
की लागायला.
चला.
नको गप बस. अरे गप्पा.
चला.
काय खरं नाही.
चला.
मसाला तोडू नका पुढं. हा, ठेव. प्रियंका ताई, बिगर स्टिकर लावलेली.
मम्मी, मम्मी, ठीक आहे.
हम्म. बावड्याकडे लिहितोय ऍड्रेस सगळ्यांचा.
आग रे.
बावड्या, पावशेरच्या जेवण नाही ना ऍड्रेस लिहायचा?
लावला.
पावशेरवर, पावशेरवर नाही ना ऍड्रेस लिहायचा?
काय गेला ना? बाऊट कशी.
हं, चला, पावशेरचं एकीकडे करा, अर्धा किलोचं एकीकडे करा.
ठीक आहे तर.
तिकडलं आणू नका, तिकडलं जरा पॅकिंग व्यवस्थित झालं नाही, ती करायची परत लाईट आल्यावर. लाईट पण गेली आता. काय लाईटीला रोग आला लगेच जायला. आज दिवसभर पाऊस, काळे महिना काळे दिसेनाच आहे आपले महिना. सगळीकडे अंधार अंधार अंधार. चला आता. ए, ही नको नेऊ, नको नेऊ, ती नको नेऊ, नको नेऊ, नीची बीची लय नको नेऊ. ऐ अरे, ही पॅकिंग फुटलेलं पण घेऊन जायला लागली, तिला सांग जरा. ए, या पोरांना इथं काढ बरं मसाल्यात ना.
अहो, पॅकिंग फुटलं काय?
हा?
अहो वहिनी, पॅकिंग फुटलेलं पुरे आणायला लागलं.
ह्यांना एक एक पोरच आमचं
ए, बस करा बरं आता, चला पोरांनो, चला तिकडं.
बघावं भाऊजी ह्या दोघा तिघाला.
चला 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 चला. एक काकीकडे सुरी बरं का मोठी लट.
आदळतात म्हणून पोर असं होतंय. पुढं आदळतात.
आदळू नका. चला, बस करा, झोपा इथं सगळी. चला, लाईट येऊस तर, लाईट आल्यावर जेवण करून परत झोपा.
आम्ही केलं जेवण लाईटीवरच.
कृष्णा, ए, एक तर लाईट नाही, तू बंद कर बल. तू औषध पी I, त्याला औषध पाच ग.
लाईटीवरच.
हा.
खायला.